हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. नमामि सद्गुरुं शांतं सच्चिदानंद विग्रहं पूर्ण ब्रह्म परानंद मीशमालंदि वल्लभम. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः. जयांचे केलिया स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारोनी आता. आणि मी माझे ऐसी आठवण, विसरले जयाचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायाचा विचार आपण करतो आहोत आणि या पाचव्या अध्यायातील विसाव्या क्रमांकाची ही ओवी आहे. तिसऱ्या क्रमांकाचा जो श्लोक आहे त्या श्लोकाचा विचार काल आपण केलेला आहे. ज्ञेय स नित्य संन्यासी यो न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हे महाबाहो म्हणजे हे अर्जुना, जो कोणाचा द्वेष करीत नाही आणि कोण्या विषयाची इच्छा करीत नाही, कशाची आकांक्षा करीत नाही, तो नित्य संन्यासी आहे. कारण तो राग द्वेषादी द्वंद्वांनी रहित झालेल्या झाला झाला असल्यामुळं सुखम बंधात प्रमुच्यते, सुखाने बंधनातून मुक्त होतो. आणि या श्लोकावरील एक ओवी तिचा विचार काल केलेला आहे. तरी गेली याची से न करी, न पवता चाड न धरी, जो सुनिश्चळू अंतरी मेरू जैसा. जो नष्ट झालेल्या विषयांची आठवण, गेलेल्या गोष्टीचं स्मरण करीत नाही आणि कदाचित विषय प्राप्त झाले नाही तरी त्याची इच्छा धरीत नाही, न पवता चाड न धरी. आणि अंतःकरणामध्ये मेरू पर्वता पर्वताप्रमाणे जो सुनिश्चळ अचल असतो असा या ओवीचा अर्थ आहे. आता ही जी विसावी ओवी आहे, आणि मी माझ्या ऐशी आठवण विसरले जायाचे अंतःकरण पार्था तो संन्यासी जाण निरंतर. आणि ज्याचं अंतःकरण मी आणि माझी माझं अशी आठवण ठेवण्याचंच विसरून गेलेलं आहे. मी म्हणजे देह मी आहे आणि माझे म्हणजे स्त्री धन पुत्रादी हे माझे आहेत अशी आठवण देखील ज्याच्या अंतःकरणाला राहिलेली नाही, त्याचं अंतःकरण ही गोष्टच विसरून गेलेले आहेत. हे अर्जुना, हे पार्था, तो नित्य संन्यासी आहे, निरंतर संन्यासी आहे असं जाण. हे पहा, कालची ओवीचा विचार करत असताना आपण पाहिलं होतं की केवळ बाह्य संन्यास महत्वाचा नसून अंतःकरण हे निर्वासन म्हणजे वासनारहित झालेलं असेल तरच त्याला संन्यास मानण्यात येतो. या श्लोकामध्ये भगवंताने जणू संन्यासाची काय केलेली आहे, व्याख्याच केलेली आहे. इथं कुठेही बाह्य संन्यास केवळ बाह्य वेश परिधान केलेला किंवा बाह्य दीक्षा घेतलेला तो संन्यासी असं कुठेही आढळत नाही. जो कोणाचा द्वेष करीत नाही, कोणत्याही विषयांची आकांक्षा धरीत नाही, तो नित्य संन्यासी आहे. आणि रागद्वेषादी द्वंद्वांनी तो रहित झालेला आहे, निर्द्वंद्व झालेला आहे, त्यामुळे तो सुखानं बंधनातून मुक्त होतो. संन्यासी सांगत असताना जो द्वेष करीत नाही आणि कोण्या विषयाची इच्छा धरीत नाही, म्हणजे ज्याच्या अंतःकरणामध्ये विषय आशा राहिलेलीच नाही आहे, त्यालाच काय म्हटलेलं आहे, नित्य संन्यासी असं म्हटलेलं आहे. या ओवीमध्ये सुद्धा ज्याच्या अंतःकरणातून मी आणि माझं या संबंधीची जाणीवच राहिलेली नाही आहे, आठवणच राहिलेली नाही आहे, त्याच्या अंतःकरणाला हे स्मरणच नाही आहे मी देह आहे आणि देह संबंधी माझे आहेत म्हणून. आता मी आणि माझ ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रथम उत्पन्न कुठे होतात? या अंतःकरणातच उत्पन्न होत असतात. मी आपण जे म्हणतो देहाला मी देह आहे, मी देह आहे, म्हणजे अंतःकरणातच त्याचं काय असतंय? स्मरण असतं, नित्य स्मरण. आपल्याला आपलं देहरूपानं काय आहे? नित्य स्मरण आहे. आत्मस्वरूपाने आपल्याला आपला काय झालेला आहे? विसर झालेला आहे. आपला आपण पाया विसरजो धनंजया तीची रूपया अज्ञानाशी. आपण अज्ञानाचं लक्षण ज्ञानोबारायांनी जे केलेलं आहे त्या ओवीचा अनेक वेळेस उच्चार करत असतो. पण जीव मात्राला आपलं स्वतःच स्मरण आहे, आत्मस्वरूपाने नाही आहे, विपरीत रूपाने आहे, देहरूपाने तर आहे ना. मी नाही असं वाटतंय का कोणाला? बाकी काही गोष्टी त्याच्या विस्मरणात जात असतील पण मीच नाही आहे असं वाटतंय का? झोपेत असला तरी सुद्धा ती जाणीव आहेच ना. हाक मारली की उठतोय की नाही त्याच्या नाव, ठेविलेली नावेशी ओदेत उठी, किंवा झोपलेल्या माणसाला त्याच्या नावा त्याला ठेवलेल्या नावाने हाक मारली तर तो काय करतोय? उठतोय. ते तादात्म्य त्यानं देहाशी आणि त्या देहाला ठेवलेल्या नावाधिकाशी काय केलेलं आहे? धारण केलेलं असतं. आता आता गोष्ट अशी आहे की मी आणि माझ ही जी आठवण आहे किंवा हे जे स्मरण आहे जीवाला, देह मी आणि देह संबंधी माझे, ही जी आठवण आहे, हे जे स्मरण आहे, यानेच त्याला बद्ध केलेलं आहे. या आठवणीनं, या स्मरणानेच तो काय झालेला आहे? बद्ध झालेला आहे. मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे माझे. मुक्तच आहे प्रत्येक जीव, हा काय आहे? स्वरूपतः मुक्तच आहे. पण त्या मुक्ततेचा अनुभव सगळ्यांनाच नाही आहे. प्रत्येकाला आता कुणाला जर विचारलं तुम्ही कोण, तर त्याला त्याचं जे काही नाव असेल किंवा त्याचं जे काही पद असेल त्यानेच तो काय करतो, आपली ओळख करून देत असतो. परंतु आत्मस्वरूपाने कोणी मी वा मी वासुदेव तत्वता शिवोहम शिवोहम असं कोणी म्हणतंय का? संत ज्ञानी महात्मे सोडून दुसरं कोणी म्हणतंय का? असं म्हणत नाही. आपल्याला आपलं नित्य स्मरण आहे जीवांना, पण ते कोणत्या रूपानं आहे? देह रूपानं आहे. तो माझं माझं देखील काय करतो आहे? म्हणतो आहे. नवव्या अध्यायात अहम ममतेची या लवड सवडी, माते न पवतीची बापुडी, जन्म मरणाचे दुथडी डहोळी ते ठेली. अहम आणि ममता, अहम म्हणजे मी आणि मम म्हणजे माझे.
देह मी आणि देह संबंधी स्त्री धनपुत्रादी हे माझी, ही काय आहे? सामान्य जीवाच्या अंतःकरणात नित्य आठवण आहे, नित्य स्मरण आहे, याचं त्याला कधीच विस्मरण होत नाही. माझं माझं, मी मी हे तो सततच करत असतो, याची त्या याचं त्याला विस्मरण कधी होत नाही आहे. पण इथं ज्या ज्यांचा विचार चाललाय, ज्या संन्यासाचा ज्ञान भगवंतानं ज्या जी व्याख्या केलेली आहे त्यानुसार जो संन्यासी आहे तो कोण? तर मी माझे ऐसी आठवण, मी आणि माझं ही आठवणच त्याला राहिलेली नाही आहे. विसरले जयाचे अंतःकरण. हे पहा, सकाळीच आम्ही थोडंसं चिंतन केलं, एका ठिकाणी गेलो होतो. भोळा शब्द आहे आपल्याकडे, व्यवहारामध्येही आहे आणि परमार्थामध्येही भोळा शब्द आहे. तुका म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा, हा परमार्थातला भोळा भोळा शब्द आहे. पुन्हा भुक्ती मुक्तीचे ते स्थळ भोळे भाविका निर्मळ, तिथेही भोळा शब्द आहे, अनेक ठिकाणी येतो. आणि व्यवहारामध्ये देखील भोळा शब्द वापरला जातो, व्यवहारामध्ये देखील त्या भोळ्या शब्दाचा प्रयोग केला जातो. पण व्यवहारामध्ये आणि परमार्थामध्ये दोन्हीकडे भोळ्या शब्दाचा प्रयोग केला जात असला आणि व्यवहारामध्ये आणि परमार्थामध्ये देखील त्या भोळ्या शब्दाचा विसरणं या क्रियेशी संबंध असला, माझं बोलणं लक्षात येतंय? भोळ्या शब्दाचा विसर न विसर होणं या क्रियेशी काय आहे? संबंध आहे. व्यवहारात देखील कोणाला भोळा म्हणतात? ज्याला काही सांगितलं की तो काय होतो? विसरून जातो. त्या भोळ्या शब्दाचा विसरणं या क्रियेशी संबंध आहे, हे विसरू नये म्हणून आपण त्या भोळ्या शब्दाला पुन्हा विसर शब्द जोडत असतो, विसर भोळा म्हणतो की नाही? पण साधारणतः व्यवहारामध्ये भोळा म्हणजे मूर्ख मनुष्य, बावळट मनुष्य माणूस या अर्थानं तो शब्द वापरला जातो. पण तो देखील विसरणं या क्रियेला धरून त्याला भोळं म्हणण्यात येतं. काही त्याला सांगितलं, काम सांगितलं, त्याच्या काही राहत नाही, लक्षातच राहत नाही, लोक म्हणतात भोळा आहे. परमार्थामध्ये सुद्धा <clears throat> जो भोळा शब्द वापरल्या वापरण्यात येतो तो देखील विसर या क्रियेला धरूनच वापरण्यात येतो. पण काय विसरणं? व्यवहारात जो भोळा शब्द आहे तो विसरणं या क्रियेशी संबंधित असला तरी व्यवहारातील गोष्टी विसरणं म्हणून त्याला काय म्हणतात? भोळा. आणि परमार्थामध्ये जिथं संतांनी भोळा शब्द प्रयोग केलेला आपल्याला आढळून येतो तोही विसरणं या क्रियेशी संबंधित असला तरी काय विसरणं?
लक्षात आलं का? हे मी आणि माझं विसरणं लक्षात आलं का? नाही, परमार्थातला भोळा तो का म्हणे भोळा जिंकू जाणे कळी काळा. इथं व्यवहारातल्या भोळ्याला धरून नाही बोललेलं ते. कळीकाळाला जिंकण्याचं सामर्थ्य असलेला जो भोळा आहे तोही विसरणं या क्रियेशी संबंधित, त्याला भोळं म्हटलं. पण काय विसरणं हे महत्वाचं आहे. व्यवहारात तुम्ही सांगितलेली कामं त्याला लक्षात राहत नाही, त्याला भोळा म्हणतात. आणि परमार्थामध्ये जो मीपणा विसरलेला आहे त्याला काय मानण्यात येतं? भोळा म्हणतात. इथं इथं जो विषय आहे, आणि मी माझी ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण, त्याचं अंतःकरणच, ही आठवणच त्या अंतःकरणाला राहिलेली नाही आहे. कोणती? मी आणि माझं. एक आठवण स्मरण करण्याचं काम ज्या अंतःकरणाचं आहे त्या अंतःकरणाला हा आठवच आता राहिलेला नाही. आणि मी आणि माझ्याचा, मी माझ्या ऐशी आठवण विसरले जयाचे अंतःकरण. पार्था तो संन्यासी जाण निरंतर. हे अर्जुना, तो निरंतर संन्यासी आहे असं जाण. सतत संन्यासी, निरंतर संन्यासी. भगवंतानं शब्द जो वापरलेला आहे नित्य संन्यासी. नित्य संन्यासी शब्द वापरला म्हणजे काही असा अनित्य संन्यासी असतोय की काय? तर काल थोडासा विचार आपण केला होता की केवळ बाह्य वेशधारी संन्यासाला संन्यासाला या शास्त्राच्या प्रांतामध्ये काही महत्व नाही आहे. ठीक आहे, कोणी तसा दीक्षेचा कोणी संन्यासी असेल तर आपण विधिपालन म्हणून त्यांना नमस्कार करायला हरकत नाही, करायला पाहिजे. आपल्या संस्कृतीचा, संस्कृती पालनाचा तो काय आहे, एक भाग आहे. पण ज्याच्या त्याच्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर केवळ बाह्य वेश धारण केलेला, केवळ दीक्षेचा जो संन्यासी आहे, सगळं जग त्याला संन्यासी म्हणत असलं तरी त्या संन्यासाचं जे फळ, जी शांती, ती त्याच्या अनुभवाला नाही आहे ना. ती कधी अनुभवाला येईल? ज्यावेळेस भगवंत त्याला हा संन्यासी आहे असं म्हणेल. आणि भगवंत त्याला संन्यासी कधी म्हणेल? जर या गोष्टी जीवनात जुळत असतील तर. यो न द्वेष्टी न कांक्षती, कोणाचा द्वेष करत नसेल आणि कोणत्याही विषयाची आशा त्याच्या अंतःकरणात नसेल. मी आणि माझी अशी आठवण ज्याचं अंतःकरणच विसरून गेलं असेल त्यालाच भगवंत काय म्हणेल? हा काय आहे? निरंतर संन्यासी आहे. इथं अर्जुनाला सांगताना देवच सांगतात, पार्था तो संन्यासी जाण निरंतर. मी आणि माझं असं म्हणत नाही, असं नाही बरं का केवळ.
बोलणं लक्षात येतंय? जो केवळ मी किंवा माझं असं म्हणणं त्यानं सोडून दिलेलं आहे एवढी गोष्ट नाहीये. कदाचित बाह्य रंगानं एखादा माणूस मी आणि माझं असं म्हणणं सोडून देऊ शकतो. व्यवहारात नाही का, व्यवहारिक लोक बोलत असताना आपण जर लक्ष दिलंय का, महात्म्याने सांगितलं होतं, काही लोकांचं बोलणं जर आपण ऐकलं लक्षपूर्वक, ते आपल्याशी बोलत असताना एक दहा मिनिटं जर ते बोलत असतील तर ते रेकॉर्ड करून घ्यायचं आणि ते पुन्हा ऐकायचं, लक्षपूर्वक ऐकायचं. तर त्यामध्ये मी आणि माझं अशा शब्दांचा अनेको वेळेस काय होत असतो, प्रयोग होत असतो बोलत असताना. त्या दहा पाच मिनिटं बोलण्यामध्ये सुद्धा सामान्य माणसं कितीतरी वेळेस मी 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 आणि माझं माझं असंच म्हणत असतात. हा, एखाद्या वेळेस आता ज्याला बाह्य दृष्टीनं संन्यासी म्हणतात असा एखादा महात्मा कोणी असेल तर तो मी आणि माझं असं म्हणणं त्यानं काही केलं असेल, कदाचित सोडलेलं असेल, कमी प्रमाण केलं असेल, हे मी केलं, हे ते मी केलं, हे माझं आहे असं कदाचित त्यानं म्हणणं सोडलेलं असेल. पण एवढ्यावरच गोष्ट थांबणार नाही ना. भगवंत त्याला संन्यासी कधी म्हणेल? त्याचं अंतःकरणच मी आणि माझं ही आठवण विसरून गेलं असेल तर. नाहीतर मग केवळ बाह्य दृष्टीनं मुखानं त्यागाची गोष्ट बोलणारे अनेक लोक अंतःकरणामध्ये मात्र त्यांच्या प्रचंड विषय अशा असलेले आपल्याला दिसून येते. अनेक लोक असे असू शकतात. मुखी मुखा मुखे बोले ब्रह्मज्ञान, मनी धन आणि मान. तुकाराम महाराज तर स्पष्टच बोलतात, ऐशियाची करिता सेवा काय सुख होय जीवा. मुखानं ब्रह्मज्ञान बोलून अंतःकरणामध्ये धन आणि मानाची आशा ठेवणारे अनेक लोक आहेत, असू शकतात. तोंड भरोका विचार आणि अंत अंतरी विषयाशी थारा, असेही लोक आहेत की नाही? बोलायला लागले की सगळे विचारच बाहेर पडतात. सगळं बोलणं हे कशाचं असतं? विवेकाचंच असतं. बोलताना सगळे शास्त्र प्रमाण संत प्रमाणच बाहेर निघतात मुखातून. तोंड भरो का म्हटले ज्ञान, तोंड भरून विचार आहेत त्यांच्याकडे, तोंड उघडायचा अवकाश. जसं ते पान वगैरे किंवा ते काय आणखी खातात लोक, ते मसाला काय खात असतात, बरं झालं माहित नाही म्हटले. ते सगळं तोंड भरलेलं असतं की नाही, तोंड उघडलं की बाहेरच. तसं अनेक लोक शास्त्र संपन्न शास्त्रज्ञान संपन्न असल्यामुळं तोंडामध्ये सगळे काय आहेत, विचारच विचार आहेत. पण केवळ तोंडामध्ये विचार आहेत, पण अंतरी विषयासी थारा. अंतःकरणात काय आहेत? विषय आहेत, विषय अशा आहे.
कधी सांगितलं होतं की नाही? वैराग्य विषयावर अस्खलित बोलणारी माणसं सुद्धा अंतःकरणामध्ये धनाची आशा असणारे असू शकतात, आहेत की नाहीत? त्यांचं बोलणं ऐकून लोकांना वैराग्य निर्माण होईल, पण ते तेवढं बोलण्यासाठी लाख रुपये घेतील. आहे की नाही असं? त्यांचं जर एक लक्षपूर्वक ऐकलं तासभर ते अस्खलित बोलतील वैराग्य विषयाविषयी, विवेक या विषयावरती, पण तेवढं बोलण्याचे सुद्धा काय घेतील? धन घेतील. मग याचा अर्थ त्यांना वैराग्य आहे. वैराग्याची गोष्ट बोलणं म्हणजे वैराग्य असणं असं नाही. त्यागाची गोष्ट मुखानं बोलणं म्हणजेच अंतःकरणात त्याग आहे असं नाही. भक्तिविषयक लोकांमध्ये बोलणं याचाच अर्थ तो भक्तच आहे असंही नाही आहे. अगदी त्याचप्रमाणे मी आणि माझं असं बोलणं थांबवणं याचाच अर्थ अंतःकरणातूनही मी आणि माझं गेलेलंच असेल असंही नाही आहे. बाह्य दृष्टीनं मी माझं असं बोलणं थांबवून सुद्धा अंतःकरणात मी केलं असा भाव असूही शकतो, असूही शकतो बरं का. पण इथं भगवंत ज्या महात्म्याचं वर्णन करतात त्याचं अंतःकरणच ही आठवण ठेवण्याचं विसरून गेलेलं आहे. कोणती आठवण? मी आणि माझं. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो विश्व स्वधर्म सूर्ये पाहो जो जे वांछील तो तेला हो प्राणी जात वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटो तया भूता चला कल्पतरूंचे चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषांचे चंद्रमे जे अलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु किंबहुना पूर्ण होवणी तिही लोकी भजिजो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथोपजीवी विशेषी लोकी इये दृष्टादृष्ट विजये होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला येणे वरे ज्ञानदेवो सुखिया झाला. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज जगद्गुरु तुकाराम महाराज शांती ब्रह्म एकनाथ महाराज सद्गुरु बंशी महाराज सद्गुरु जोग महाराज की जय.